जय शिवराय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण म्हणजे बरेच जण मला म्हणायचे की आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्ट करा. मी तर आता माझ्या परीने सपोर्ट तर केलेला आहे. कसा सपोर्ट केलेला आहे, त्यांना कसा सपोर्ट झाला, त्यांच्यामुळे मला कसा सपोर्ट झाला, हे तर मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आपल्या की बरेच जण म्हणतात की आम्हाला सपोर्ट करा, सपोर्ट करा, पण माझं तर एक मत आहे की सपोर्ट करा असं म्हटल्याने आणि मी सुद्धा जर सांगितलं की ह्या चॅनल आहे यांना सपोर्ट करा, तर सहसा कोणी जास्त लक्ष देत नाही, सपोर्ट करत नाही. सपोर्ट करण्यासाठी पहिले तर आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं असायला हवं की त्याने आपले ऑडियन्स आपल्याकडे आकर्षित झाले पाहिजे आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. सुरुवातीला म्हणजे मेन म्हणजे आपण व्हिडिओज असे टाकायचे. आणि आता मी न सांगता सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला तो असा की बघा, मी केदारनाथ बाबाचा एक उखाणा टाकला. तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, आम्ही तुम्हाला लाईक करतो, पण म्हणजे तुमच्या व्हिडिओला लाईक करतो, पण मग कसं आहे ना, मला ते लाईक वगैरे प्रत्येक कोणी कोणी लाईक केलं हे मला काही कळत नाही, कोणी सबस्क्राईब केलं हे कळत नाही. फक्त कमेंट आल्याच्या नंतर लक्षात येतं की यांनी हो हे आपले व्हिडिओ बघतात बरं. पण मग होतं कसं, सपोर्ट तर आता मला करायचा आहे सर्वांना, मग कसा सपोर्ट करायचा, कोणाकोणाला सपोर्ट पाहिजे. मग मी काय केलं, एक केदारनाथ बाबाचा उखाणा घेतला. तर तो केदारनाथ बाबाचा उखाणा घेतल्याच्या नंतर मी ते चॅलेंज म्हणून टाकलं सर्व महिलांना. तर चॅलेंज म्हणून टाकलं तर आता काही महिला समजून गेला की हे आपल्याला सपोर्ट करण्यासाठी आहे. कारण काय आहे ना, मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही खाली माझी ID mention करा, म्हणजे त्यांनी व्हिडिओ टाकलेला डायरेक्ट माझ्यापर्यंत डायरेक्ट पोहोचला आणि माझ्यापर्यंत आला तर मग आता मला काही त्यांना वेगळे सपोर्ट करायची गरज नव्हती, कारण मी त्यांच्या मग मला लक्षात आलं की हे माझे व्हिडिओ बघतेत बरं, आणि मी लगेच त्यांची लिंक आणि त्यांचे धन्यवाद असं त्यांचे आभार माझ्या डायरेक्ट कम्युनिटीला पोस्ट केलेला आहे. तर आतापर्यंत 3 जणींनी माझे व्हिडिओ बनवलेले आहे, म्हणजे माझं चॅलेंज ॲक्सेप्ट केलेलं आहे, चॅलेंज ॲक्सेप्टेड असे त्यांनी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्याने काय झालं बघा, त्यांच्या चॅनलवर त्यांनी माझी ॲड म्हणजे माझं नाव घेतलं आणि माझा चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांनी टायटलमध्ये माझं हॅशटॅग typicalfarmer हे नाव टाकलं. त्याने काय झालं, त्यांचे जेवढे सबस्क्रायबर आहे त्यांच्यापर्यंत माझं चॅनल पोहोचलं. आता पोहोचल्याच्या नंतर जे सर्वजण माझे व्हिडिओ बघतील, ज्यांना आवडतील ते नक्कीच सबस्क्राईब करतील. आणि माझ्या चॅनलवर आता मी त्यांची कम्युनिटी पोस्ट टाकली, तर आता माझे सबस्क्रायबर आहे जवळपास 1,39,000च्या 39-40 हजारच्या आसपास आहे. तर त्याच्यामध्ये आता जेवढे जण बघतील तेवढ्यापर्यंत या ज्यांनी माझे चॅलेंज ॲक्सेप्ट केला आहे त्यांचे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचतील. म्हणजे काय होतं आहे ना की सपोर्ट करा सांगायची गरज नाही पडत. ज्यांना ऑलरेडी सपोर्ट करायचा असेल आणि तुमचे व्हिडिओ जर खूप छान असेल तर सर्वजण तुम्हाला ऑलरेडीच म्हणजे ऑटोमॅटिकच सबस्क्राईब करून टाकतील. तर मग बघा, असा आहे माझा चॅलेंज आणि अशी आहे माझी सर्वांना सपोर्ट करण्याची आयडिया. तर माझी सपोर्ट करण्याची आयडिया कोणाकोणाला आवडली, कशी आहे ती नक्की कमेंट करून सांगा. कारण की आता एवढी ऑडियन्स असल्याच्या नंतर मी प्रत्येकाची तर पोस्ट कम्युनिटीला नाही टाकू शकत, पण ज्यांनी ज्यांनी माझा चॅलेंज ॲक्सेप्ट केलेला आहे तर त्यांची मी पोस्ट कम्युनिटीला नक्की टाकणार आहे. कारण की माझ्या तरी अंदाजे तोच माझ्यासाठी खूप मोठा मी त्यांना सपोर्ट करत आहे. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. आणि धन्यवाद ज्यांनी माझी कम्युनिटी ज्यांनी माझा चॅलेंज ॲक्सेप्ट केला त्यांचे पण धन्यवाद. आणि जे माझा व्हिडिओ आतापर्यंत ज्यांनी पूर्ण बघितला त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद. बस एवढंच.